नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात यशस्वी नेता कुठला असं जर आपण प्रश्न जर विचारला तर त्याचं उत्तर आहे Sharad Pawar. कारण Sharad Pawar गटांनी दहा जागा उभ्या केल्या आणि दहा पैकी आठ जागा निवडून आणल्या, म्हणजे त्यांचा सक्सेस रेशो जो होता तो होता ऐंशी टक्के. ऐंशी टक्के जागा त्यांनी निवडून आणल्या आणि उरलेल्या दोन जागा का गेल्या याविषयी Sharad Pawar पक्षाच्या ज्या नेते होते त्यांनी विश्लेषण करताना असं सांगितलं की तुतारी जे त्यांना चिन्ह दिलं गेलं होतं आणि पिपाणी यामध्ये असलेल्या साम्यामुळं त्या दोन जागा गेल्या असं त्यांनी केलं. खरंच याच्या मागचं काय कारण आहे, हेच कारण आहे की हे हे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता संकल्प. लोकसभेला आलेलं Sharad Pawar यांना यश, ऐंशी टक्के जागा निवडून आल्या, पण दोन जागा अर्थात वीस टक्के जागा पडल्या. याच्या मागचं कारण काय तर त्यांनी सांगितलं की चिन्हामध्ये असलेलं सारखेपण. आता मुळात आपण याच्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. लोकसभेच्या आधी घडलेल्या घडामोडी, अजित पवार यांनी केलेला बंड, त्यानंतर या राष्ट्रवादी काँग्रेसचे झालेले दोन गट आणि त्याच्यामध्ये घड्याळ चिन्ह आणि नाव हे शर अजित पवार यांच्या गटाला गेलं, तर Sharad Pawar यांच्या गटाला नाव आणि चिन्ह आलं ते तुतारी वाजवणारा माणूस. आणि ह्या तुतारी वाजवणारा माणूस आला, पण जे आपण प्रचलित शब्द वापरला तो होता तुतारी, म्हणजे Sharad Pawar यांच्या गटाला मिळालं जे चिन्ह होतं ते तुतारी होतं. आणि त्या पद्धतीने Sharad Pawar गटाच्या नेत्यांनी प्रचार करायला चालू केला, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं म्हटलं. पण अशा घोषणा देत असताना त्यांना हे कळालं नाही की या घोषणांचा फरक लोकसभेवर पडणार आहे, कारण की तुतारीला सारखं पण असलेली पिपाणी की ज्याला इंग्लिशमध्ये ट्रम्पेट म्हणतात ते चिन्ह हे, तर ह्या चिन्ह आणि तुतारीमध्ये समानता भरपूर आहे आणि ते दोन, त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मतदारांमध्ये गोंधळ उडाला आणि तुतारीच्या जागी पिपाणीला भरपूर मतदान झालं असं बोललं जातंय. तर आता पाहावं की जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे इलेक्शन कमिशनर म्हणजे निवडणूक आयोगाच्या कायद्याप्रमाणे पक्षा पक्षचिन्हांमध्ये साम्य असता कामा नये, त्यामुळं मतदारांचा गोंधळ उडतो. हा खरं पाहिलं का तर कायदा होता. मग त्या जेव्हा Sharad Pawar गटाच्या लक्षात हे आलं की तुतारीला साम्य असलेलं पिपाणी हे चिन्ह सुद्धा त्या चिन्हाच्या यादीमध्ये आहे, तेव्हा त्यांनी त्याची तक्रार सुद्धा, लेखी तक्रार सुद्धा निवडणूक आयोगाकडे सत्तावीस मार्च आणि चार एप्रिलला केलेली होती. पण त्याच्यावर निवडणूक आयोगाने कुठलाही निर्णय नाही दिला. आणि त्याच्यानंतर जेव्हा लोकसभेच्या निवडणुका लागल्या, विरोधकांनी हाच पॉईंट घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात पिपाणीवर लोक जे आपले उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार उभे करायला चालू केले. आणि असंच काही घडलं साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले हे भारतीय जनता पार्टीने निवडून आले आणि राष्ट्रवादी शरद Sharad Pawar गटाचे शशिकांत शिंदे हे पराभूत झाले. शशि उदयनराजे भोसले निवडून आले बत्तीस हजार मतांनी, तर पिपाणीला जे मतदान साताऱ्यामध्ये तुतारीला पडलेलं मतदान पिपाणी पिपाणीला पडलेलं मतदान हे सदतीस हजार होतं. म्हणजे लोकांच्या उडाल्या गोंधळामुळं पिपाणीला मतदान झालं आणि त्याच्यामुळं शशिकांत शिंदे पडले अशा पद्धतीचे दावे Sharad Pawar गटाच्या वतीने केले जातात. आणि त्यामुळं आता आता मात्र लोकसभेची निवडणूक मतदारसंघ मोठा असतो आणि विधानसभेला मतदारसंघ हा लहान असतो, म्हणून Sharad Pawar गटाने आता सुरू तयारी सुरू केलेली आहे. त्यांनी तशी तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. निवडणूक आयोगानं अद्याप त्याच्यावर कुठल्याही प्रकारची उत्तर त्यांना दिलेलं नाहीये. पण निवडणूक आयोगाने जे पक्ष निधी आहे तो घेण्यासाठी Sharad Pawar गटाला परवानगी दिलेली आहे. आता पाहावं लागेल की Sharad Pawar गट याच्या विरुद्ध न्यायालयात जातो काय, कारण की गेल्या वेळेस जे घडलं ते लोकसभेला घडलं ते विधानसभेला घडू नये अशी अपेक्षा मात्र Sharad Pawar गटाची निश्चित असणार. आता पाहावं लागेल की निवडणूक आयोग याच्यावर काय निर्णय घेतो आणि Sharad Pawar गट याच्यावर काय निर्णय घेतो हे आपल्याला पाहावं लागेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका.